शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सांगलीतील शेतकरी आता हातात दांडके घेऊन रस्त्यावर उतरलेत. तासगाव तालुक्यातल्या सावळज या ठिकाणी हातात दांडके घेऊन शेतकऱ्यांनी आंदोलन केले. गेल्या 4 दिवसापासून सावळज येथे शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनीची मोजणी करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. मात्र आक्रमक शेतकऱ्यांकडून मोजणी रोखून धरण्यात आली आहे. तर शेतात मोजणीला येणाऱ्या अधिकाऱ्यांना बदलून काढण्याचा इशारा काल शेतकऱ्यांनी दिला होता. त्यानंतर आज शेतकऱ्यांनी आपल्या शेतात हातात दांडके घेऊन आंदोलन करत मोजणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना बदलून काढलं जाईल असा इशारा पुन्हा एकदा दिला आहे.
शेतकरी एकजुटीचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. हातात घेऊन दांडक, हातात घेऊन दांडक.
रमेश कांबळे, आमचा गट नंबर आहे 4746, हा सर्वे नंबर आहे आमचा. ह्या सर्वे नंबरमध्ये आमची बाधित शेतकरी 5 ते 7 एकर जमीन आमची स्वतःची बाधित होणार आहे. आणि इथं एक जवळजवळ 3 ते 5 दिवस झाले इथं आम्ही सगळेजण शेतकरी अधिकाऱ्यांना अडवण्यासाठी उभा आहे. तरी अधिकारी आम्हासनी काल आम्ही त्यांना चेतावणी दिली की बाबांनो, आम्ही तुम्ही आमच्या जर समजा गट नंबरमध्ये तुम्ही आला असा किंवा मोजायला उद्यापासून जर आला असा तर आम्ही ह्या दांडक्यानं तुम्हाला फोडून काढू, ही आम्ही काल त्यांना चेतावणी दिली होती. या उद्देशानं ते काय आज आमच्यापाशी आले नाहीत, पोचले नाहीत. तरीसुद्धा जर उद्याला जर आली तरीसुद्धा आम्हासनी ह्याच पद्धतीनं आम्ही त्यांना उत्तर देऊ. त्यामुळं त्या अधिकाऱ्यांना आम्हासनी एवढंच सांगायचं आहे की आमच्या शेतात तिने मुजरीला अजिबात यायचं नाही. गेली 5 दिवस आम्हाला दमवले. ही सगळे शेतकरी सगळा प्रपंच सोडून त्यांच्या पाठीमागे धावायला लागले, ती पळायला लागले, ते त्यांना विनंत्या करायला लागले ते, परंतु आज आमचा संयम सुटला आहे. त्यामुळं त्यांनी त्यांचा ह्याच्याप्रमाणे आज जर ते आले असते तर आम्ही आज त्यांना ह्याच पद्धतीने उत्तर दिलं असतं की आमच्या हातात काटे द्या, या पद्धतीने उत्तर दिले असतं. ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं योगदान मोठं आहे. शेतकऱ्यांचा हे शक्तीपीठ रद्द व्हावं अशी घोषणा करून पाठीमागे जवळजवळ 4 ते 5 टायमाला तहसीलदाराला पत्र दिलं, प्रांतासनी दिलं, कलेक्टरला दिलं, मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलं, तरीसुद्धा आमचं काय ऐकून घेतलं जात नाही. तर ह्या सगळ्या शेतकऱ्याचा उद्रेक जर बघितला तर ह्याला सगळे सर्वस्व जबाबदार शासन आहे. जर समजा ह्यातनं काय जर कायदा व्यवस्था बिघडला किंवा काय झालं तर ह्याला आम्ही शेतकरी कोण जबाबदार नाही. आमचा संयम सुटलेला आहे. आणि जर तुम्ही असं जर समजत असाल तर सगळं शेतकऱ्या हातात काटे घेतले आणि त्याचा काही तर परिणाम शेतकऱ्या वाईट होईल असं काही मानता कामाचं नाही. कारण की ह्याच्या अगोदर आम्ही बऱ्याच टाईम तुम्हाला बाहेर दिल्या, घोषणा दिल्या, तुम्हाला पत्र दिलं, यांना बी तुम्हाला आम्ही तुमच्या पुढे बोंबललो 2-2 टाईम, तरीसुद्धा तुम्ही आमचं ऐकना. ह्याच्यापेक्षा वाईट काही नाही. शेतकरी हातात आता दांडकं आहेत. तुम्ही कधीही या, आम्ही ह्याच पद्धतीने उत्तर देऊ, हेच आमचं सांगणं आहे ह्या शेतकऱ्याच्या वतीनं.
शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी सर्व गावातून डोंगरसुने, सावळज, अंजनी या परिसरातून सर्व शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ हा आमच्या आयुष्याचा प्रश्न होऊ शकत नाही, कारण जमीन आणि जमिनीत पिकवलेले जे धान्य असेल, शेती असेल किंवा त्यातील जे झाडं आहेत, हाताच्या तळहातावर म्हणजे सांभाळण्यासारखे हा शेतकरी बागायत सांभाळत असतो. ज्या वेळेस एखादं लहान मूल जन्मास येते, त्याचं संगोपन करताना एखाद्या मातेला ज्याप्रमाणे कष्ट घ्यावे लागतात, त्याचप्रमाणे ह्या मातीत राबत असताना हा शेतकरी त्या मातीवर जीवापाड प्रेम करत असतो आणि ती माती आमच्यापासून विभक्त होऊ नये आणि त्या मातीतून आमच्या रानातून शक्तीपीठ महामार्ग जाऊ नये ही आमची शेतकऱ्यांची पूर्णपणे मागणी आहे. गेले बरेच दिवसापासून सावळज अंजनी परिसरातून घाटनांद्रेपासून ते सावळज परिसरापर्यंत आम्ही हे सर्व शेतकरी प्रत्येक ठिकाणी आंदोलन करत आहे. शक्तीपीठ महामार्ग जाऊ नये हे आमची पूर्णपणे शासनाला विनंती आहे आणि शासनानं ह्या शेतकऱ्यांचा उद्रेक बघू नये, कारण तुमचे ज्यावेळेस शासन आणि शासन करते, तुमचे ज्यावेळेस अधिकारी लोक आमच्या जवळ येतात, प्रेमानं आम्ही त्यांच्याबरोबर आतापर्यंत वागलेलो आहे. ज्यावेळेस दुपारच्या समयावेळेस आम्ही चिरमुरे फुटाण खाऊन ज्यावेळेस दिवस काढतो, त्या चिरमुऱ्या फुटाण्यामधला एक एक वाटा सुद्धा आम्ही ते तुमच्या अधिकाऱ्यांना देऊन त्यांच्याबरोबर आम्ही प्रेमानं अगदी आनंदाने वागलेलो आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून ते अधिकारी आमचं कुठल्याही प्रकारे म्हणजे ऐकत नाहीत आणि आम्ही ऐकत नाही म्हणून त्यांच्याबरोबर पोलीस गाड्या घेऊन त्यांच्या हातात दांडकी घेतलेली आहेत. पण तुम्हाला शासनाला माझी एक विनंती आहे, जसं तुमच्या पोलिसांच्या हातात, अधिकाऱ्यांच्या हातात काट्या आहे, त्याचप्रमाणे आज आमच्याही हातात काट्या आहे. उद्या जर तुम्ही आमच्या जर समजा संयमाचा बांध जर तुम्ही तोडला तर तुमची डोकी ना आमची काठी हे समीकरण जुळल, एवढं फक्त मी शासनाला विनंती करून सांगतो. आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपणास ही नम्र विनंती आहे की हा शक्तीपीठ महामार्ग केवळ तुमच्या इच्छेसाठी किंवा तुमच्या अपेक्षेसाठी न करता हा शेतकऱ्यांच्या जीवाचा प्रश्न उद्भवलेला आहे, तरी कृपा करून हा शक्तीपीठ महामार्ग आमच्या भागातून जाऊ नये असे मी तुम्हाला कळकळीचे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करत आहे.